राधानगरी धरणात आता केवळ दोन पूर्णांक त्रेपन्न टीएमसी पाणी साठा शिल्लक आहे. त्यापैकी अर्धा टीएमसी पाणीसाठा मृतसाठा आहे. पाऊस वेळेत सुरू झाला नाही तर पंधरा जून नंतर पाणी टंचाईच्या झळा बसण्याची शक्यता आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी राधानगरी धरणातील पाणीसाठा कमी झाला आहे, तर उन्हाळ्याची तीव्रता जास्त असल्यानं पाण्याची मागणी वाढली आहे.
मागील वर्षाच्या तुलनेत यंदा राधानगरी धरणात कमी पाणीसाठा उरलाय. गेल्या महिनाभरापासून कमालीची उष्णता वाढली आहे. परिणामी शेतीच्या पाण्याच्या मागणीत वाढ झाली आहे. सध्या राधानगरी धरणात दोन पूर्णांक त्रेपन्न टीएमसी पाणी शिल्लक आहे. मागील वर्षी याच दिवशी दोन पूर्णांक सदुसष्ट टीएमसी पाणीसाठा शिल्लक होता. मुळात राधानगरी धरणात सुमारे एक टीएमसी गाळ असण्याची शक्यता आहे. यंदा समाधानकारक वळीव पाऊस झालेला नाही. दुसरीकडे कडक उन्हाळा, त्यामुळे वाढतं बाष्पीभवन आणि पाण्याच्या मागणीत वाढ यामुळे राधानगरी धरणातील पाणीसाठा कमी झालाय. त्यामुळे पाणी जपून वापरणं अत्यंत गरजेचं आहे. यावर्षी वेळेवर पाऊस सुरू झाला नाही तर पाणी टंचाईचं संकट वाढू शकतं. या धरणातून भोगावती नदीतून Kolhapur ला पिण्याचं आणि शेतीचं पाणी सोडलं जातं. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी पाणी जपून वापरणं आवश्यक आहे.